सर्व मित्रांना नमस्कार. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, जी बिलकुल खरी आहे. माझे वय 20 वर्ष आहे व मला मुलीमध्ये खूपच आवड आहे. माझी एक मोठी बहीण आहे, तिचे नाव श्रद्धा आहे, जी माझ्याहून एक वर्ष मोठी आहे आणि ती दिसायला खूप गरम आहे. तिची बांधणी पण खूपच कडक आहे. मी खूप वेळा विचार केला आहे की श्रद्धाला घ्यायला किती मज्जा येईल, पण ती माझी बहीण असल्यामुळे हे काही शक्य नव्हते हे मला माहीत होते. एक दिवस मी माझ्या रूममध्ये श्रद्धाचा फोटो पाहून माझा माझा हलवत होतो व विचार करत होतो की एकदाही माझ्या समोर भोंगली उभी झाली पाहिजे, हिला एवढं वाजवेल की उभी राहू शकणार नाही. मी आणि श्रद्धा एकाच कॉलेजमध्ये होतो, त्यामुळे आम्ही दोघे सोबत जायचो. तसा मी तिला अनेकदा एका मुलासोबत पाहिलं आहे, कदाचित तो तिचा बॉयफ्रेंड असावा. मी आणि श्रद्धा तसे मित्रमैत्रिणीप्रमाणे राहायचो, पण त्याविषयी आम्ही कधी बोललो नाही. आम्ही नेहमी मित्रमैत्रिणीप्रमाणे एकमेकांशी गप्पा मारायचो. अनेकदा आम्ही पर्सनल गोष्टी पण करायचो, पण आम्ही कधी गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड विषयी कधीही नाही बोललो. पण मी तिला याविषयी विचारायचे ठरवले. मी तिला त्या मुलाविषयी विचारले तेव्हा तिने सांगितले की तो तिचा बॉयफ्रेंड आहे. मी तिला टोंट मारायचा विचार केला. मी तिला विचारले की तू कधी त्याच्या सोबत कार्यक्रम केला आहे का? तेव्हा ती थोडी चिडून म्हणाली, छी, काहीही काय बोलतो, असं म्हणून ती रूम मधून निघून गेली. तसं आम्ही नेहमी व्हॉट्सॲपवर एकमेकांना रोमॅन्टिक स्टेटस सेंड करायचो, त्यामुळे ती मला काही बोलली नाही. एके दिवशी मी आणि श्रद्धा घरी एकटे होतो. मी माझ्या रूममध्ये कानात ब्लूटूथ लावून फुल आवाजात घाण पिक्चर पाहत होतो. अचानक ब्लूटूथची चार्जिंग संपली व ते डिस्कनेक्ट होऊन फुल आवाजात त्यात ओरडणाऱ्या बाईचा आवाज आला. रूमचा दरवाजा उघडा होता आणि श्रद्धा किचनमध्ये काम करत होती. आम्ही जेवण केले आणि झोपण्याची तयारी करत होतो. श्रद्धा 2 तासांपासून माझ्याशी काहीच बोलली नाही. कदाचित श्रद्धाने तो आवाज ऐकला असेल. काही वेळात श्रद्धा माझ्या रूममध्ये आली. मी थोडा घाबरलो होतो. ती म्हणाली की मी तुझ्या मोबाईलची ब्राउझिंग हिस्ट्री पाहिली आहे. मला समजून गेले की श्रद्धाला सर्व समजले आहे. मी श्रद्धाला बोललो की प्लीज तू आईबाबांना काही सांगू नको. ती म्हणाली, नाही सांगणार.
तेव्हा भीती कमी झाली. तेव्हा तिने मला विचारले की तुझे कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी म्हणालो, नाही. ती म्हणाली की भेटेल तुला पण. तेव्हा मी म्हणालो की तू होशील का माझी गर्लफ्रेंड? ती काहीच बोलली नाही. थोडी हसली व निघून गेली. त्या दिवसापासून मी आणि श्रद्धा कार्यक्रम विषयी मोकळेपणाने बोलू लागलो. मी तिला नेहमी माझ्यावर उचलून तिला घ्यायचा विचार करायचो, पण ह्याविषयी तिच्याशी बोलण्याची हिंमतच झाली नाही. आम्ही एकमेकांना व्हॉट्सॲपवर कार्यक्रमच्या व्हिडिओ पण शेअर करायला लागलो. एकदा आईबाबांना एका आठवड्यासाठी बाहेर गावी जायचे होते. 7 दिवस मी आणि श्रद्धा घरी एकटेच राहणार होतो आणि मला या संधीचा फायदा घेऊन श्रद्धाला नंग करून तिचा टन्ना वाजवायचा होता. आई बाबा गावाला गेले त्या रात्री आम्ही दोघे जेवण करून हॉलमध्ये बसलो होतो. मला काहीही करून श्रद्धाला घ्यायचं होतं. मी बिनधास्तपणे श्रद्धाला विचारले, तुझा बॉयफ्रेंड तुला घेतो? ती म्हणाली, घेतो, पण त्याच्या दांड्याने माझ्या आतील आग विझत नाही. मी काहीच विचार न करता म्हणालो, जर मी विझवली तर? ती म्हणाली, तू हे काय बोलतो? तिचं बोलणं पूर्ण होण्याचा आमचं मी तिच्या समोर संपूर्ण नागडा झालो. माझा 9 इंचचा दांडा पाहून श्रद्धाच्या तोंडाला पाणीच आलं. काहीच विचार न करता तिने माझा दांडा पकडला. आज काही करून मी तिला घेणार होतो, पण ती माझं खाकाचा काही सोडत नव्हती. भुकेल्यासारखं ती माझं चाटत होती. शेवटी तिने पाणी काढूनच माझा दांडा तोंडाबाहेर काढला. मला समजून गेले की मी आता श्रद्धाला जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊ शकतो. माझं रस पिल्यानंतर आम्ही दोघे एकमेकांना हवसभऱ्या नजरेने पाहत होतो. मी श्रद्धाला उचललं आणि तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेलो. मी तिला जोरात बेडवर आपटलं. आता मी तिचे कपडे काढायला लागलो. आता मी आणि श्रद्धा एकाच बेडवर पूर्ण नागडे होतो. आम्ही विसरून गेलो की आम्ही भाऊ बहीण आहोत. आम्ही किसिंग करायला सुरुवात केली. मी श्रद्धाला डोक्यापासून पायापर्यंत चाटायला लागलो. श्रद्धा कण्हायला लागली. तिचा आवाज ऐकून माझी जीभ अजून वळवळ करायला लागली. आता मी तिची चाटायला लागलो. तिचीही पाणी सोडायला लागली. मी सगळं पाणी पिऊन गेलो. मी श्रद्धाला म्हणालो, श्रद्धा बेबी, मी तुझ्या राणीची आग विझवून टाकेल. ती म्हणाली, Yeah baby, I want your dick in my pussy deeper deeper.
आम्ही दोघे नागडेच एकमेकांना चिपकून झोपलो. आता मी श्रद्धाला उद्या पूर्ण नागड करून तिचा टन्ना वाजवणार होतो. सकाळ झाली. श्रद्धा माझ्या बाजूला पूर्ण नागडी पडलेली होती. आज मी माझ्या बहिणीला घेणार होतो. मी श्रद्धाला उचलून बाथरूम मध्ये गेलो. आम्ही सोबतच अंघोळ केली. श्रद्धा एवढी गोड दिसत होती की माझं ताठणतच चाललं होत. आम्ही अर्धा तास पप्पी केली. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. श्रद्धा कपडे घालायला लागली. मी श्रद्धाला म्हणालो, श्रद्धा बेबी, आपण आठवडाभर घरात एकटेच आहेत, त्यामुळे आपण बिना कपडेच राहू. ती म्हणाली, ओके बेबी. एवढ्यात मला आठवले की माझ्या मित्राचा एक फार्म हाऊस आहे, जो की एकदम जंगल साईडला आहे. मी श्रद्धाला तिथेच जाऊन वाजवण्याचा विचार केला. मी श्रद्धाला याविषयी सांगितले. ती म्हणाली की आपण इथेच करू ना. मी हसून म्हणालो, श्रद्धा बेबी, आज मी तुला इतकं लाजवेल की आजूबाजूच्या चार घरात तुझं ओरडण्याचा आवाज येईल. ती हो म्हणाली. नंतर मी माझ्या मित्राला फोन केला की मला 2 दिवसांसाठी तुझं फार्म हाऊस पाहिजे. तोही हो म्हणाला. आता आम्ही फार्म हाऊस वर जायची तयारी सुरू केली. श्रद्धाने जे कपडे घातले होते त्यात तर ती बॉम्ब दिसत होती. तिला पाहूनच माझा ताठला, पण मी कंट्रोल केलं. फार्म हाऊस दूर होतं म्हणून आम्ही रस्त्यातच हॉटेलमध्ये जेवण करायचे ठरवले. आमची कार घरीच होती म्हणून आम्ही कारमध्ये जायचं ठरवलं. आम्ही निघालो. पहिले मित्राकडून फार्म हाऊसची चावी घेतली. तेथून हॉटेलकडे निघालो. मी जास्त जेवण नाही केले. श्रद्धा म्हणाली, बेबी, तू जेवण का करत नाही? मी म्हणालो, बेबी, मला फक्त तुझ्या टण्याची भूक लागलेली आहे. ती हसायला लागली. नंतर आम्ही फार्म हाऊसकडे जायला निघालो. तिथे जायला 1 तास लागला. आम्ही रस्त्यात मेडिकलवरून पॉकेटचं पॅकेट, माझं पाणी लवकर गळू नये म्हणून व्याघ्राच्या गोळ्या घेतल्या व श्रद्धा दांड्यावर रगडण्यात इझी जावी यासाठी तेलाच्या 10 बाटल्या सोबत घेऊन आम्ही फार्म हाऊसवर पोहोचलो. आज श्रद्धाच्या टण्याची चटणी बनणार होती. आम्ही फार्म हाऊसच्या आत गेलो. फार्म हाऊस तसं मोठंच होतं. आम्ही अर्धा तास टाइमपास केला. आम्ही किसिंग चालू केली. आज श्रद्धा फक्त माझीच होती. आम्ही अर्धा तास किसिंग केली. त्यानंतर आम्ही बेडरूममध्ये गेलो. मी व्याग्राची गोळी खाल्ली व लवडा ताठ केला. आम्ही दोघे नागडे झालो. श्रद्धाने बाटली भर पाणी पिलं, कारण तिला पेलताना मला तिच्या टण्यातून मूत काढायचं होतं.
मी श्रद्धाला चाटायला लागलो. तासभर तिला चाटलो. नंतर तेलाची बाटली घेतली व श्रद्धाच्या अंगावर तेल सोडायला लागलो. काही वेळाने श्रद्धा पूर्ण तेलाची भरली. आता तिला वाजवायला खूप मज्जा येणार होती. आता तिला वाजवायला खूप मज्जा येणार होती. मी खाली पॉकेट लावलं आणि श्रद्धाच्या आत टाकलं. पहिल्यांदा माझं एखाद्या मुलीच्या आत गेल होत. मी जोरात श्रद्धाच्या आत दणका दिला. तशी ती जोरात ओरडली. मी जोरजोरात श्रद्धाचा टन्ना वाजवायला लागलो. ती खूप जोरात ओरडत होती. तिचा आवाज ऐकून मला अजून जोश येत होता. व्याग्रा खाल्ल्याने माझ्या आत खूप ताकद आली होती. मी तिच्या अंगावर चढून तिला मारत होतो. अंगावर तेल लावल्याने श्रद्धाला वाजवायला खूप मज्जा येत होती. अर्धा तास मी श्रद्धाला वाजवालं. आज तिच्याची आग शांत झाली होती. मी श्रद्धाचे पाय फाकवले, तिच्या टण्यावर थुंकलो आणि माझे दोन बोट तिच्या आत घातले. ती ओरडायला लागली. मी तिच्या टण्यातून मुताचे फफवारे काढले. तिच्या टण्यात तेल सोडून टन्ना वाजवून तेलाचे फफवारे काढले. आता माझं आता पाणी काढणार होत. मी श्रद्धाला पोझिशन मध्ये वाजवायला लागलो. शेवटी मी श्रद्धाच्या टण्यात पाणी सोडले. त्या दिवशी मला जन्नत मिळाली. घेतल्यानंतर मी श्रद्धाच्या अंगावर होऊन राहिलो. 7 तास श्रद्धाला चिपकून झोपलो. नंतर आम्ही अंघोळीला गेलो. श्रद्धाला एवढं वाजवलं होत की तिला चालताही येत नव्हते. मी तिला उचलून फार्म हाऊसच्या स्विमिंग पूलमध्ये घेऊन गेलो. आम्ही अंघोळ केली. रात्र झाली होती म्हणून आम्ही जेवण केलं. तिथेच नागडे झोपलो. सकाळी परत घरी आलो. त्या दिवसापासून जेव्हा पण आम्ही घरी एकटेच असतो तेव्हा फार्म हाऊस वर येऊन श्रद्धाला वाजवतो.